जांभळी व कासारी नद्यांच्या उगम क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे दोन्ही नद्यांना पूर आला आहे. कासारी नदीचे पाणी बाजारभोगाव व पोहाळीतर्फे बोरगाव दरम्यान मोडकावड नावाच्या शेतातून गेलेल्या कोल्हापूर अणुस्कुरा राजापूर या राज्यमार्गावर आल्याने सलग पाचव्या दिवशीही या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. सुमारे पाचशे मीटरपर्यंतच्या रस्त्यावर चार फुटाहून अधिक पाणी आलं आहे. सध्या एस टी बस वगळता खाजगी प्रवासी वाहतूक पोहाळे, पोहाळवाडी, बाजारभोगाव या पर्यायी रस्त्यानं सुरू आहे. दरम्यान बाजारभोगाव येथील बाजारपेठेतील दुकानामध्ये पुराच्या पाण्याची एंट्री झाली आहे. सकल भागातील अकरा दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. मंडलाधिकारी कार्यालय व ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं दुकानदार व व्यापाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कासारी नदीचे पाणी पोर्ले धरणाजवळील पडसाळी रस्त्यावर आल्याने जांभळी खोऱ्याचा संपर्क तुटला आहे. सध्या चार फुटाहून अधिक पाणी रस्त्यावर आले असून जांभळी खोऱ्याचे प्रवेशद्वार पाण्याखाली गेल्याने काऊरवाडी, किसरूळ, काळजवडे, पोंबरे, मानवाड, कोली, गोठणे, चाफेवाडी, पडसाळी आदी गावासह वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटला आहे. बाजारभोगाव पडसाळी रस्त्यावर ओढ्यावरील मोरीची उंची कमी असल्याने मानवाडपैकी गुरववाडी येथे सुमारे चार फुटापर्यंत पुराचे पाणी आले आहे. तर बोडके धनगरवाड्यानजीक शिवरीचा मळा शेतातून गेलेल्या रस्त्यावरही साडेतीन फुटापर्यंत पाणी आल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. पिसात्री मानवाडपैकी खापणेवाडी, आढाववाडी येथील ओढ्यावरील मोरींची उंची कमी असल्याने रस्त्यावर पाणी आलं आहे. तसेच जांभळी नदीचं पाणी खापणेवाडी येथील रस्त्यावरून वाहत आहे. पूरस्थितीचा तहसीलदार माधवी शिंदे यांच्याकडून आढावा घेण्यात आला. दोन दिवसापासून जांभळी खोऱ्यातील दूध उत्पादकांचं नुकसान होत आहे. अनेकांचा उदरनिर्वाह हा दूध व्यवसायावरच अवलंबून आहे. त्यामुळे परिसरातील काऊरवाडी, किसरूळ, काळजवडे, पोंबरे आदी ठिकाणच्या दूध संस्था कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन पुराच्या पाण्यातून दुधाने भरलेल्या केनांची वाहतूक करण्यात आली. खांद्यावर काठी घेऊन काठीला दुधाचे केन बांधून पोर्ले धरणाजवळ उभ्या असलेल्या टेम्पोपर्यंत दुधाचे केन नेण्यात आले. दूध उत्पादकांसाठी कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून केलेल्या प्रवासाची आज सर्वत्र चर्चा रंगली होती. दरम्यान काल काटेभोगाव पानारवाडी नजीक रस्त्यावर झाड पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजू सूर्यवंशी यांनी झाड रस्त्यावरून हटवण्यासाठी मदत केली. आज पोर्लेतर्फे बोरगाव येथे कोल्हापूर अणुस्कुरा या राज्यमार्गावर झाड कोसळले आहे. सुदैवाने कोणतीही हानी झालेली नाही. पडसाळी व वाशी परिसरातील वाहतूक बंद असली तरी बाजारभोगाव माळापुढे करंजफेन परिसरात जाणारी वाहतूक सुरळीत सुरू आहे.